नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील सतरा कोटी जे अडकलेले आहेत त्यांची नुकसान भरपाईसाठी अडकलेले पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे सतरा कोटी कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आणि ativrusti nuksan bharpai चे सतरा कोटी हे कोणाला मिळणार हे तुम्हाला सविस्तर बघायचं असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
शेतकरी मित्रांनो, गेल्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल-, जिल्ह्यात पडलेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे राज्य शासनाच्या वतीने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात असून सोलापूर जिल्ह्यातील ई के वाय सी अभावी सोळा हजार पंधरा हजार शेतकऱ्यांचे सतरा कोटी एकोणनव्वद लाख बहात्तर हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये प्रलंबित राहिले आहे. शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे राज्यातील जिल्ह्यातील बाधित सात लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आठशे सदुसष्ट कोटी सदोतीस लाख त्रेसष्ट हजार आठशे पंचावन्न रुपयाची मागणी या अहवालामध्ये केली आहे. शेतकरी मित्रांनो, सहा लाख पंधरा हजार आठशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी सातशे अठ्ठेचाळीस कोटी चाळीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बहात्तर रुपये मंजूर झाले असून त्यापैकी पाच लाख सदुसष्ट हजार दोनशे बहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर आज सहाशे अ, त्र्याऐंशी कोटी तीस लाख ब्याऐंशी हजार सत्तर रुपये जमा झाले असून शेतकरी मित्रांनो की हे पैसे नुकसान भरपाईचे जमा झालेले आहेत. आता जे उर्वरित सतरा कोटी जे अडकलेले आहेत ते कसे प्राप्त करायचे आणि ते केव्हा येणार ते बघूया. नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाने फार्मर I D बंधनकारक केले होते, परंतु बहुतांश शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसल्याने ते मदतीपासून वंचित राहिले. म्हणजे शेतकरी मित्रांनो, फार्मर I D यासाठी गरजेचे आहे. त्यामुळे शासनाने नियमात आणून ई के वाय सी बंधनकारक केले. ई के वाय साठी राज्य स-, शासनाने शिबिरे सुद्धा दाखल केली होती, परंतु अजून नुकसान भरपाई न दिल्याने शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचे बी बियाणे खते घेता आली नसल्याने त्यांची खंत आहे. आता शासनाच्या पोर्टलवर ही रक्कम अदा झालेली दिसत आहे, मात्र केवळ E K Y C farmer I D ही रक्कम अडकली आहे. जिल्हा प्रशासनाकडून ही रक्कम अदा करण्यासाठी धडपड चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आता गावनिहाय कॅम्प सुरू केले आहेत. ई के वाय सी नसली तरी आता फार्मर I D शेतकऱ्यांसाठी गरजेचे आहे. त्यामुळे जाणकार शेतकरी, जेणेकरून शेतकरी आपला फार्मर I D E महासेवा केंद्र आणि प्रशासनाच्या शिबिरात जाऊन काढू लागले आहेत. मात्र अनेक अडाणी शेतकऱ्यांना या कामात यश आले नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, महा ईमेल सेवा केंद्रात जाऊन तुम्ही फार्मर I D आणि ई के वाय सी करणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला हे जे सतरा कोटी रुपये अड-, अडकलेले आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पडले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांचे पूर्ण डॉक्युमेंट बरोबर आहे त्यांनाच हे पैसे मिळालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, याची रक्कम हे हेक्टरी दहा ते बारा किंवा पंधरा हजारापर्यंत असणार आहे. आणि हे प्रोसिजर तुम्ही न केल्यानंतर येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.